नमस्कार सर्वांना, गौरीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या इथेही दरवर्षीप्रमाणे गौरीपूजन साजरं करण्यात येते. विदर्भात हा एक मोठा उत्सव आहे गौरीपूजनाचा आणि हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येते. 2.5 दिवसासाठी महालक्ष्म्या माहेरी येतात अशी एक आख्यायिका आहे आणि त्या आख्यायिकेनुसार प्रत्येका घरी ह्या महालक्ष्म्या कशा आल्या याची एक कथा असते. कोणीतरी, ठीक आहे, हे जे खालतं तुम्हाला महालक्ष्म्या राशीवरती ठेवलेल्या दिसत आहे, तर त्या कोणीतरी एखाद्या वेळेस परिस्थिती येते का महालक्ष्म्याचं सगळं करणं वगैरे होत नाही, कारण सोया भाज्या, ठीक आहे, सगळे नित्य नियम पाहायला लागते. आता होत नसल्यामुळे मग त्या नदीत शिरून देतात आणि त्याच्यानंतर एखाद्याला पोहायला गेलं तर ते एखादी मूर्ती सापडते, ठीक आहे, तर ते घरी घेऊन येते आणि लोक मग बसवतात. आमच्या घरी आमचे मोठे वडील वासुदेवरावजी कराळे यांना एक ही वाली मूर्तीच, ठीक आहे, महालक्ष्मीची सापडली होती. दाखव रे, नदीत सापडली होती. तर <clears throat> तेव्हापासून आमच्याकडे महालक्ष्मी बसवण्यात येते. जवळपास 50 वर्षाची ही परंपरा आहे. सगळी फॅमिली एकत्र येते आणि प्रत्येक घरी गावात जवळपास 7-8 प्रत्येक गावात महालक्ष्मी पूजन म्हणजेच गौरी पूजन साजरं केलं जाते. पहिल्या दिवशी गौरीचं आवाहन म्हणजे गौरी येतात आणि दुसऱ्या दिवशी पूजन केलं जाते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे विसर्जन केलं जाते, गौरी विसर्जन. तर ही एक नित्य परंपरा आहे दरवर्षीप्रमाणे आणि गावात प्रत्येकाच्या घरी जेवण असते, त्याच्यामुळे लोकसुद्धा कुणीकडे जेवायला जायचं याच्यासाठी प्रश्नचिन्ह असते, कारण एकाच दिवशी जेवण असतात आणि संध्याकाळीच असतात. आणि विदर्भात हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येतो. तर अशी सगळे मुलीबाई ज्या काही लग्न होऊन गेलेल्या असतात सासरी, त्या माहेरी येतात या कार्यक्रमासाठी स्पेशली, ठीक आहे. तर म्हणून हा एक परिवार एकत्र आणण्याचा आणि एक चांगला उत्सव गौरीपूजनाचा विदर्भात नाही तर महाराष्ट्रात सर्वत्र साजरा केला जातो. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी गौरीपूजन आहे आणि तुम्हाला गौरीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याकडे जेवण करायला या आज संध्याकाळी 6 वाजता. धन्यवाद.